पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासाठी मूर्तिकारांना ठाणे महानगरपालिकेतर्फे शाडू माती आणि मूर्ती घडवण्यासाठी जागा विनामूल्य देण्यात येणार आहेत. मातीची उपलब्धता आणि प्रभागनिहाय जागांचे नियोजन करण्यासाठी मूर्तिकारांनी शाडूची माती मिळवण्यासाठी पुढील 15 दिवस ठाणे महानगरपालिकेकडे मागणी नोंदवावी, तसेच जागेसाठी अर्ज करावा, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेतर्फे करण्यात आलं आहे. पर्यावरणपूरक गणपती साजरा करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार मूर्तिकार आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांची 16 जानेवारी रोजी बैठक घेतली. तसेच 3 फेब्रुवारी रोजी पर्यावरणपूरक गणेशोत्सव नियमावली 2025 ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार मूर्तिकारांनी शाडूची मातीची मागणी तसेच जागेसाठी अर्ज लवकरात लवकर करावा. त्यानुसार पर्याप्त वेळेत शाडूची माती उपलब्ध करणे शक्य होईल. तसेच जागांसाठी अर्ज आल्यावरती त्यानुसार प्रभागनिहाय जागा शोधून त्या मूर्तिकारांनी मूर्ती घडवण्यासाठी विनामूल्य देता येतील, असं मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी सांगितलं आहे. शाडूच्या मातीसाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालय, पाचपाखाडी येथील प्रदूषण नियंत्रण विभाग आणि जागेसाठी संबंधित प्रभाग समिती कार्यालय येथे अर्ज करावा लागणार आहे. तरी संबंधित मूर्तिकारांनी या दोन्ही गोष्टी पुढील 15 दिवसात कराव्यात, असं आवाहन महापालिकेने केलं आहे.